हमले के लिए तैयार! पटोल, आगे बढ़ो! एक, दो.
भारतीय सणांच्या परंपरेतील सर्वात मोठा सण अर्थात गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय, तर मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सारखा सण येत असल्याने सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलंय. या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, सण उत्सव शांततेत साजरे व्हावेत या उद्देशाने सरकारवाडा पोलीस विभागाच्या वतीनं दंगा नियंत्रण पथकाचे प्रशिक्षण घेण्यात आले. ईदगाह मैदानावर आयोजित या प्रशिक्षणास अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी याविषयी माहिती दिली.
ईदगाह मैदान या ठिकाणी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग यांच्या आदेशाने आगामी जे सण उत्सव येत आहेत, गणपती उत्सव आहे, ईद मिलाद आहे आणि त्यांची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आज त्यांच्या आदेशाने दंगा काबू योजनेचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी पोलीस हवालदार शिरसाट यांनी सर्व जे QRTचे, RCPचे, त्यानंतर गंगापूर, मुंबई नाका या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी, अंमलदार आहेत, यांना या ठिकाणी दंगा काबू योजना कशा प्रकारे राबवली जाते याचं प्रशिक्षण दिलं. त्याचप्रमाणे आम्ही दंगा काबू योजना म्हणजे काय आणि दंगा काबू योजना कशासाठी राबवली जाते याबाबत सर्वांना मार्गदर्शन केलं आहे. यापुढे कायदा व सुव्यवस्था कशा प्रकारे अबाधित राहील यासाठी आम्ही सदैव
यावेळी मुंबई नाका, गंगापूर पोलीस ठाण्यातील कर्मचारी, RCP आणि QRT अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.